मराठा आरक्षण न दिल्यास निवडणुका होणार नाहीत आणि सरकारही निवडणुका घेणार नाही, असा इशारा मनोज जरांगेंनी दिला. मराठा समाजाला 24 डिसेंबरपर्यंत ओबीसीतून आरक्षण द्या, फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेण्याची गरज नाही, असंही त्यांनी सांगितलं. मराठा आरक्षणासाठी फेब्रुवारीत विशेष अधिवेशन बोलावण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे आणि त्यावर जरांगेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान जरांगेंनी सरकारवर श्रद्धा, सबुरी आणि विश्वास ठेवावा असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय.
आरक्षणाचा तिढा मिटत नाही तोपर्यंत निवडणुका होणार नाही असं आपल्याला म्हणायचं त्या.
नाही, होणारच नाहीत ना, कसे होतील? मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न मिटल्याशिवाय कसं काय होतील? ते घेणारच नाहीत निवडणूक.
हे सरकार जे आहे कमिटमेंट देणारं आणि पाळणारं आहे. त्यामुळे आम्हाला माहीत आहे कधी आचारसंहिता गेले चार म्हणजे 20 वर्षापासून आचारसंहिता 1 मार्च नंतरच लागते. त्यामुळे असं काही तुम्ही त्या आचारसंहितेमध्ये आमचं हे काम अडकवायचं असं काम नाही करणार आम्ही. त्यामुळे आम्ही जे म्हटलेलं आहे त्या शब्दावर आम्ही कायम आहोत. आणि जरांगे पाटील यांना देखील आम्ही विनंती करतो जाहीरपणे की आपल्यासमोरच ही सगळी कामं आहेत सुरू आणि जे निर्णय आहेत जे आपल्यासमोरच आम्ही घेतलेले आहेत, त्यामध्ये कुठलाही काही आम्ही आडपडदा ठेवलेला नाही. त्यामुळे सरकारवर विश्वास ठेवून थोडं श्रद्धा सबुरी ठेवली पाहिजे.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee 24 taas.